आज तुम्ही इथे पाहत असाल, BMC मुंबई महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांसाठी आम्ही एक सुंदर योग शिबिर असं ठेवलंय.
शेपमध्ये पाहिजे. आजूबाजूंना काही न मारता, काही न हे करता हात स्प्रेड करा आणि फक्त पाय ट्विस्ट करायचे. सगळ्यांनी सगळ्यात पहिले राईट साईडला पाय ट्विस्ट करा, राईट साईडला,
सगळ्यांचा योगा सेशन चालू आहे. भूषण गगराणी जी आहेत आणि काही सेलिब्रिटीज अर्जुन कपूर आणि मॅडम पण आलेले आहेत, नुसरत भरुचा मॅडम, आणि सगळ्यांबरोबर आम्ही योग करतो.
हळू लेफ्ट साईडला, पुन्हा एकदा राईट साईडला,
आणि आनंद आहे की आज 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन आपण साजरा करतोय.
हळू लेफ्ट साईडला, पुन्हा एकदा राईट साईडला,
पण आजच्यासाठी नाही हा दिवस, रोज आपल्याला हे करायचं आहे आणि त्यांनीच आपली मेंटल, फिजिकल वेलबिंग जन्मभर चांगली राहील.
परत एकदा लेफ्ट साईडला. सो हे बेसिकली आपण आपल्या बॉडीला इंटरनली ऑर्गन्सना मसाज करतोय.
ते योगीच आहेत, कारण त्यांनी ध्यान धारणा नक्कीच करतात जेव्हाही वेळ मिळतो.
आणि हळू सेंटरमध्ये जाऊन थांबा. आता हात जे आहे ते तुमच्या बॉडीच्या बाजूला पाहिजे.
हा कसरत नाही करत, पण ध्यान धारणा नक्कीच करतात.
आपण सेतुबंधनासन म्हणजेच ब्रिज पोट येते.
मी हेच सांगेन की आरोप प्रत्यारोप जर
सो रोज हे करा म्हणजे ते पोट तुमचं सपाट होईल.
विचार करून केले गेले तर ते तुमच्या बॅलन्स्ड अस्तित्वाचं प्रतीक असतं.
होल्ड करा. 5, 4, 3, 2, 1.
पण जर हा बॅलन्स जातोय तर आपण पण नक्की योगा करा.
हळूवारपणे तुमची मान खालती ठेवा, पहिली डोकं खालती ठेवा आणि हळू पाय सोडायचे.
मी स्वतः जर आपल्याला पाहिजे तर लोक आपल्या घरी पाठवेन.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.